अंबाबाईचं एक गाणं म्हणून दाखवते. अंबाबाई येडूचं आहे, येडू येडू देवीचं ऐका. आंबा उचल, आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. हळदी कुंकू घेऊ, हळदी कुंकू भरील भरील रथात. हळदी कुंकू घेऊनी भरील रथात. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. चोळी पातळ घेऊनी रथा, चोळी पातळ घेऊनी रथात भरील. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. उदकापूर घेऊनी रथात भरिला रथात. उदकापूर घेऊनी भरिला रथात. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. परडी माळ घेऊन रथात भरिला. परडी माळ घेऊन रथात भरिला. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. लिंब नारळ घेऊन रथात भरिल. लिंबू नारळ घेऊन रथात भरिल. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. आंबा उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. इडू उचल पाऊल, रथ चालला पुढं. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कसा वाटला ते पण सांगा. धन्यवाद.